देवगड तालुक्यातील देवगड हे माझे गाव आहे आणि ह्याच गावात कातळ शिल्पे आहेत जे मी आज बघायला आले आहे. हे कातळ शिल्पे ऐतिहासिक आहेत खूप. धन्यवाद. पुढे काय बोलू?
10 वर्षापूर्वी ही कातळशिल्प आहेत आणि दीर्घा सरवणकर हे ह्या कातळशिल्पांना भेट द्यायला आले. हे पहा, हा मांड आहे. हा मांड म्हटलं जातं. पहा की 10,000 वर्षापूर्वी मानवाने हे अशा प्रकारे मांड मांड आहे. याच्यामध्ये तसं बोध होत नाही की कोणत्या प्रकारचं काय आहे, पण 10,000 वर्षापूर्वी ही कलाकृती आहे आणि या वारसाचं, या प्राचीन वास्तूचा आम्ही जतन करण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहोत. तर असे हे कातळशिल्प आहे. हे मांड म्हणून जो प्रकार आहे तो मांड प्रकारातलं हे कातळशिल्प आहे. त्यानंतर तुम्हाला इतरही कातळशिल्प दाखवतो. कातळशिल्प, कातळचित्र असंही म्हटलं जातं. तर या ठिकाणी हा एक म्हणजे माशाचं चित्र आहे असं मानलं जातं. हे या ठिकाणी हे माशाचं चित्र आहे असं. इथे एक हरण, हे या ठिकाणी एक अर्धाकृती असं. या ठिकाणी हे एक अर्ध थोडंसं आहे. अर्थात हे थोडंसं बरे एवढ्या 10,000 वर्षापूर्वीचं असल्यामुळे थोडीफार झीज झालेली आहे. तर असं हे कातळशिल्प आणि आज या कातळशिल्पाला.